फ्रेंड, हा पहा, आज आहे अमावस्या. मग आज पूजा झालेली आहे. पहा, रांगोळी पण झालेली आहे. श्री स्वामी समर्थ रांगोळी झालेली आहे. इकडे पहा, माझा स्वयंपाक झालेला आहे. हा कुकर चालू आहे. इकडे भाजी झालेली आहे. इकडे भांडे धुतलेले आहे, देवपूजेचे भांडे, गडवे हे ते छान. नंतर संध्याकाळी आम्ही दि कपडे चालू आहे वॉशिंग मशीनमध्ये. पहा कपडे. माझी आई मेथी तोडत आहे आणि मी पण बसलेली होती मेथी तोडायला आहे. बघू शकता तुम्ही, छोटीशी रांगोळी घातलेली आहे. कामामुळे कसं पाय पाय होतात म्हणून. पण पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि अर्धवट काम झालेलं आहे, बघू शकता पाऊस. तुमच्या इकडे आहे का पाऊस? त्या मिरच्या कोणाला आवडते? मला खूप आवडते मिरच्या, भाजलेल्या मिरच्या तेलामध्ये. ढोबळ्या मिरच्या म्हणतो आम्ही. हे कुकर झालेला आहे. आता मेथीची भाजी करणार आहे. मग मेथीसाठी आम्ही बारीक मिरची चिरलेली आहे. आवडत तुम्ही आणला ना कांदा चिरा म्हटलं तर कांदा छान ठेवली आहे. आणि हा हे आहे ताक. आम्ही फोडणीचं ताक करत आहे. याच्यासाठी गंज ठेवलेला आहे. आता हे पा मेथीसाठी कांदा टाकलेला आहे आणि मग मिरची, बारीक मिरची चिरलेली, छान लागते. पहिल्यांदाच मेथीची भाजी करत आहे आम्ही. आता मेथी निघणारच आहे, पण ही मेथी आता पावसाळ्यामध्ये पण निघालेली आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> कांदा आणि मिरची झालेली आहे अशा प्रकारे. आणि नंतर आम्ही अशा प्रकारे मेथीची भाजी करत आहे. इकडे पा
फोडणीचं ताक करत आहे.
फोडणीचं ताक करत आहे आणि तिकडे मडकीची भाजी शिजलेली आहे. इकडे कुकर होत आहे, बघू शकता. असा आहे आमचा स्वयंपाक आजचा संडेचा. आणि आज आहे अमावस्या. अमावस्याला आम्ही रात्रीचे दिवे लावणार आहे. तुम्ही करता का असं फोडणीचं ताक? आम्ही असंच फोडणीचं ताक करत करतो आणि छान लागते, टेस्ट एकदम मस्त लागते आणि जेवण पण मस्त प्रकारे होते. आवडल्यास लाईक करा, लाईक,
कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
हां, thank you, bye.